कोकणामध्ये बघा कोणत्याही प्रकारचा सण असू द्या, मग तो नागपंचमीचा असू द्या किंवा गौरी गणपतीचा, अगदी महिन्याची संकष्टी जरी असली तरीसुद्धा असं वालाचं बिरडं हमखास बनवलं जातं. तर आज आपण कोणत्याही प्रकारचं वाटण न बनवता हे वालाचं बिरडं बनवणार आहोत. नमस्कार, सानिका किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण कोणत्याही प्रकारचं वाटण न बनवता वालाचं बिरडं बनवतोय. चला तर मग लगेचच व्हिडिओला सुरू. बिरडं बनवण्यासाठी इथे मी एक मोठी वाटी भरून वाल घेतले. आता ह्यांना वालसुद्धा म्हणतात, काही जण कडवेसुद्धा म्हणतात. आता ह्याच्यात आपल्याला कोमट पाणी घालायचं आहे. इथे मी दोन ग्लास कोमट पाणी ह्याच्यामध्ये घातलं. आता ह्यांना दहा ते बारा तास असंच भिजत ठेवायचं आहे. दहा बारा तासानंतर बघूया. वाल बघा मस्त भिजलेले आहेत, तुम्ही बघू शकता. आता ह्याच्यातलं पाणी आपल्याला काढून टाकायचं आहे. आता इथे मी एक चाळण घेतली आहे, त्याच्यावर सुती कापड अंथरलं आहे आणि त्या कापडामध्ये वाल ठेवले. आता हे वाल आपल्याला ह्या सुती कापडामध्येच दहा ते बारा तास असेच गुंडाळून ठेवायचे आहेत, म्हणजे त्या वालांना चांगले मोड येतील. दहा बारा तासानंतर बघूया. वालांना बघा चांगले मोड आलेत. आपण सुती कापडामध्ये गुंडाळून ठेवले त्यामुळे बघा ह्यांना असे चांगले मोठे मोठे मोड आलेले आहेत. मोड आलेले वालसुद्धा मी कोमट पाण्यामध्ये दहा मिनिट भिजत ठेवले. आता ह्यांना सोलून घेऊया. आपल्याला बघा हे वाल अशा प्रकारे सोलून घ्यायचे आहेत. कोमट पाण्यात घातले त्यामुळे बघा हे वाल पटापट सोलले जात आहेत, अगदी सहज त्यांची साल निघते. आता उरलेले सगळे वाल असेच पटापट सोलून घेऊया. इथे मी सगळे वाल सोलून घेतले. आता ह्यांना एक ते दोन वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. दुसरीकडे मी गॅसवर कढई ठेवले, त्याच्यामध्ये मी दोन पळी तेल घातलंय. तेल तुम्ही तुमच्या आवडीनुसार घाला. आता इथे मी एक मोठा कांदा घेतला बारीक चिरून आणि चार ते पाच लसूण पाकळ्या घेतल्या ठेचून. आता हा कांदा आणि लसूण आपल्याला ह्या तेलामध्ये चांगले परतून घ्यायचे आहेत. कांदा लसूण थोडी परतून झाल्यानंतर आपल्याला ह्याच्यामध्ये पाच ते सहा कढीपत्त्याची पानं घालायची आहेत आणि ती परतून घ्यायची आहेत. आता ह्याच्यामध्ये आपल्याला एक टोमॅटो घालायचा आहे बारीक चिरलेला, तो सुद्धा चांगला मऊ पडेपर्यंत परतून घ्यायचा आहे. टोमॅटो चांगला परतून झाला. आता ह्याच्यामध्ये आपल्याला पाव चमचा हिंग घालायचा आहे, अर्धा चमचा हळद घालायची आहे. आता हिंग आणि हळदसुद्धा आपल्याला तेलामध्ये चांगली परतून घ्यायची आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला बिरडं घालायचं आहे. एक मोठा चमचा आपल्याला बडीसोप पावडर घालायची आहे आणि एक मोठा चमचा धणे पावडर. आता हे सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे.
मध्यम आचेवर एक मिनिटभर हे बिरडं चांगलं मी परतून घेतलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. ह्याच्यामध्ये बघा मी दोन ग्लास पाणी घातलं. पाणी घातल्यानंतर एकदा ढवळून घ्यायचं आहे. आता ह्याच्यामध्ये मी अजून थोडंसं पाणी घालते. परत ह्याच्यामध्ये मी अर्धा ग्लास पाणी घातलं. वालाचं बिरडं शिजायला थोडा जास्त वेळ लागतो म्हणून आपल्याला थोडं पाणी जास्त घालायचं आहे. तर मोठ्या आचेवर ह्याला उकळी घ्यायची. इथे बघा मोठ्या आचेवर ह्याला चांगली उकळी आली आहे. आता परत मोठ्या आचेवरच आपल्याला पाच ते सहा मिनिट ह्याला शिजवून घ्यायचं आहे. बिरडं नेहमी पहिले हळदीत शिजवून घ्यायचं म्हणजे त्याचा उग्रवास निघून जातो. आता पाच ते सहा मिनिटानंतर बघा बिरडं थोडंसं शिजलं गेलं आहे. आता ह्याच्यात आपल्याला तिखट घालायचं आहे. इथे मी एक चमचा लाल तिखट घातलं, एक चमचा बेडगी मिरची पावडर घातली, चवीप्रमाणे मीठ घातलं. आता हे सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून झाल्यानंतर मध्यम आचेवर परत पाच ते सहा मिनिट ह्याला मसाल्यांमध्ये शिजवून घ्यायचं आहे. पाच ते सहा मिनिटांनंतर बघा आपण ह्याला चांगलं मसाल्यामध्ये शिजवून घेतलं. आता ह्याच्यामध्ये आपल्याला अर्धा चमचा गरम मसाला घालायचा आहे आणि एकदा ढवळून घ्यायचं आहे. आता मध्यम आचेवर परत पाच ते सहा मिनिट ह्याला चांगलं आटवून घ्यायचं आहे. पाच ते सहा मिनिटांनी बघा ह्याच्यातलं पाणी संपूर्ण आटलं आहे आणि इथे आपलं कोकणातलं प्रसिद्ध वालाचं बिरडं तयार झालं आहे. आपल्याला गॅस बंद करायचं आहे. तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि असेच छान छान पदार्थ पाहण्यासाठी सानिका किचनवर जर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका वेगळ्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.